आज आम्ही कोकणातील लाईफ टाईम फर्निचरचे मालक सचिन मांजळकर एक चांगले उद्योजक आहेत आणि त्यांच्यामध्ये कोकणामध्ये रोजगार आणण्याची क्षमता आहे. रोजगार युवकांनी कसा केला पाहिजे, बेरोजगारी कशी हटवली पाहिजे आणि आज आपलं निसर्गरम्य कोकण उदास झालंय, भकास झालंय, वाड्या रिकाम्या झाल्यात. एखादं माणूस आजारी पडलं किंवा गतप्राण झालं तर त्याला खांदा द्यायला चार खांदेकरी नाही. आणि ही गोष्ट सचिन मांजलकरांना खूप खटकते, कारण ते त्यांचं करिअर त्यांनी राजकारणातही केलं होतं, परंतु राजकारणाला मागे टाकून ते समाजकारणामध्ये आलेले आहेत आणि उद्योजक क्षेत्रामध्ये आलेले आहेत. कोकणामध्ये बेरोजगार तरुण कसे उद्योजक बनतील आणि मुंबई, पुणे, कोल्हापूर या शहरामध्ये आपल्या कुटुंबाला सोडून गेलेले आहेत, ते पुन्हा आपल्या गावामध्ये कसे येतील आणि कोकणातील वाड्या गावं लोकांनी कशी बहरून जातील यासाठी ते सदैव विचार करतायत. तर आज आपण त्यांच्याबरोबर चर्चा करूया. सचिन मांजळकरजी, Lokneta यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार
साहेब, तुमच्याकडे जे विजन आहे की उद्योग एखादा कसा करावा, कारण मी तुमच्याबरोबर बऱ्याच वेळा चर्चा केलेली आहे, परंतु आज आमचा जो कोकणी बांधव आहे तो लाजाळू आहे, तो एखादं कोणतंही काम करायला तो लाजतो आणि त्याला त्याचा एक्सपिरियन्स नसल्यामुळे की या उद्योग क्षेत्रामध्ये कसं उतरायचं, काय करायचं याची त्याच्याकडे कमी आहे. तर तुम्ही अशा युवकांना कशा पद्धतीने तुम्ही उद्योग क्षेत्रात आणू शकता, त्याला एखादा छोटा मोठा व्यवसाय करायला भाग पाडू शकता?
साहेब, आम्ही तुम्हाला अगदी थोडक्यात सांगतो की आम्ही गेल्या सहा वर्षापासून आम्ही महिला सक्षमीकरणावर आम्ही फार भर दिला आहे की जेणेकरून गावातली महिला किंवा गावातले उद्योजक हे इथल्या इथं कसे राहतील, म्हणजे मुंबईला जे जात आहेत तर इथे त्यांना रोजगार कसा मिळेल त्याच्यावर आम्ही सर्च केलं.
अच्छा,
मी स्वतः अभ्यास केला त्याच्यावर आणि स्वतः मी प्रथम प्रत्येक गावात जायचं असं ठरवलं, कारण का महिला बचत गट प्रचंड गावामध्ये आहेत आणि त्या नुसत्या फक्त बचत गट तयार करून फक्त आपलं घरचं काम करतायत. पण बचत गट कशासाठी असतो साहेब, तर प्रत्येकानं एकत्र यायचं आहे, दहा जणांनी एकत्र यायचं आहे आणि तो छोटा मोठा व्यवसाय करायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला उदरनिर्वाह आपला होणार आहे, बरोबर की नाही?
बरोबर बरोबर.
आणि हे आम्ही उद्दिष्ट घेऊन प्रत्येक आम्ही गावात जायचं ठरवलं आणि सुरुवात केली आम्ही प्रत्येक गावात जायला. वेगवेगळ्या तिथल्या ज्या गावातल्या सीआरपी असतात त्या सीआरपीना आम्ही त्यांची ओळख करून आमची ओळख करून द्यायची आणि त्यांना सांगायचं की एक दिवस तुम्ही फक्त आम्हाला सगळ्या महिलांना गोळा करा. आणि आम्ही काय केलं की प्रत्येक गावात नेऊन सुरुवात केली. प्रथम एका गावात गेलो आम्ही आणि त्या गावातल्या सगळ्या महिलांना एकत्र केलं आणि त्यांना पूर्ण मार्गदर्शन केलं की तुम्ही नुसतं बचत गट स्थापन न करता छोटे मोठे व्यवसाय आपण केले पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणून त्यांना मी सुरुवातीला एक अगरबत्तीचं ट्रेनिंग आणि मेणबत्ती कशा बनवायचा याचं एक आपण ट्रेनिंग दिलं आणि आग्रा हॉलला आम्ही ते ट्रेनिंग घेतलं.
हम्म. हम्म. हम्म.
ट्रेनिंग घेतल्यानंतर अनेक महिला त्यावेळेला त्या ट्रेनिंगसाठी आल्या. आल्यानंतर फार छान ट्रेनिंग झालं सर. सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत ट्रेनिंग झालं. महिला एवढ्या उत्साहित होत्या आणि जाताना सर्व म्हणाल्या की साहेब, आम्ही जर पीएमजीपी किंवा सीएमजीपीच्या माध्यमातून ते जर कर्ज उपलब्ध झालं तर आम्ही हा व्यवसाय करायला तयार आहोत.
बरोबर.
आणि त्या संध्याकाळी चार वाजता आपलं सगळं सेशन संपलं आणि त्या निघून गेला.
हां. हम्म.
पण साहेब, एवढा वाईट प्रसंग नंतर आला की त्यानंतर कोणी फोनच केला नाही. म्हणून आम्ही परत साहेब त्यांच्याकडे जायचं ठरवलं.
अच्छा.
तुम्ही आलात, एवढं आम्ही तुम्हाला ट्रेनिंग दिलं आणि परत तुम्ही का गेलात नाही? तर मग आम्ही त्यांना सांगितलं साहेब की बाबा, तुम्ही जर महिला एकत्र आल्यात तर तुम्ही हा छोटासा कारखाना इथं उभा केलात तर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तुम्ही मार्केटिंग करू शकता. तर पहिलाच प्रश्न त्यांचा काय होता, तर आम्ही मार्केटिंग करू शकत नाही.
अगदी बरोबर आहे.
मग हे मार्केटिंग जर करायचं कोणी, महिला अगदी शेती शेती सांभाळणाऱ्या, गुरंढोरं सांभाळणाऱ्या, त्या म्हणाल्या की आम्ही इथं उत्पादन करून देऊ शकतो पण त्याचं मी मार्केटिंग सर आम्ही करू शकत नाही.
हां.
ह्याचा आम्ही अभ्यास केला आणि आम्ही म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचलो नाही.
म्हणजे इथे बघा परत त्यांचा जो लाजाळू स्वभाव आहे तो परत मध्ये आला की त्यांनी जर तुम्हाला सांगितलं असतं तर कदाचित तुम्ही त्याच्यावरती उपाय सांगितला असता. तर अशा महिलांना मग तुम्ही काय सजेस्ट कराल?
साहेब, आम्ही नंतर ह्याच्यावर खूप अभ्यास केला. म्हणजे असं प्रत्येक गावात, अनेक गावात जाऊन आम्ही मार्गदर्शन केलं, पण असं बिझनेस करण्यासाठी कोण पुढे येत नव्हतं.
हां.
मग असा महिलांना बाहेर कसं कर पाडण्यासाठी आम्ही थोडंसं एक वेगळं लॉजिक तयार केलं आमच्या संस्थेच्या माध्यमातून. मग नेमकं पहिल्यांदा काय केलं तर त्या गावात राहून गावातच छोटासा व्यवसाय कसा करतील, म्हणजे पहिल्यांदा त्या व्यवसाय करायला भाग पाडलेला.
हम्म. हां.
म्हणजे बघा साहेब, ते गुरं राखत होती किंवा शेती करत होत्या आणि येऊन घरात बसत होत्या, बरोबर की नाही?
अगदी बरोबर.
मग आपण त्यांना छोटासा व्यवसाय कसा करता येईल, तुम्हाला मार्केटिंग करायचीच नाहीये पण तुम्हाला व्यवसाय करायचा आहे घरात बसून.
अच्छा. अच्छा.
साहेब, ह्याच्यासाठी आम्ही पहिल्यांदा सुरुवात केली. म्हणजे छोटासा व्यवसायाला सुरुवात केली, त्याच्यातून थोडेसे पैसे मिळाले की ह्या महिला ऑटोमॅटिक बाहेर निघतील.
हां.
मग आम्ही काय केलेलं की आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही घरघंटी प्रत्येक गावात द्यायची ठरवली, प्रत्येक वाडीत द्यायची ठरवली आणि एका वाडीमध्ये एक घरघंटी.
अच्छा.
मग एका वाडीमध्ये जर एक घरघंटी आम्ही दिली आणि नाही म्हटलं तरी चाळीस घरं आहेत.
अच्छा. हम्म. हम्म.
आता उदाहरणार्थ समजा आमचं माजळ गाव आहे, माजळमध्ये माजळकरांची शेहेचाळीस घरं आहेत.
हम्म. हम्म.
मग आम्ही तिथे एका महिलेला बचत गटातल्या तिला आम्ही घरघंटी दिली. आमची शेहेचाळीस घरं तिच्याकडे दळपं टाकायला लागली, तिला सहज दोनशे रुपये दिवसाला मिळायला लागले आणि महिन्याला पाच ते सहा हजार रुपये मिळायला लागले.
हम्म. हम्म.
आणि ती उत्साहित झाली, कारण का की मी शेती करून येते किंवा मी गुरं राखून आलो तरी मला फावल्या वेळामध्ये मला ते दळप लोकांची दळता येतं. आणि वाडीतल्या लोकांना सहज सोपं पडलं की म्हणजे दोन किलोमीटर चक्कीवर जाण्यापेक्षा जर गावातल्या गावात मला जर वाडीतल्या वाडीत मला जर दळून मिळतंय तर मग मी तिथेच टाकणार ना.
बरोबर.
आणि बरं सगळे आम्ही त्यांच्याकडे दळपं टाकायला लागलो आणि त्यांना महिन्याला पाच सहा हजार रुपये मिळायला लागले.
बरोबर. वा.
आणि मग साहेब अशी सुरुवात केली की प्रत्येक गावात प्रत्येक वाडीत आम्ही असं ठरवलं की आपली घरघंटी गेली पाहिजे, आपल्या संस्थेची घरघंटी गेली पाहिजे आणि त्या त्यासाठी एक महिला प्रत्येक गावात प्रत्येक वाडीत तयार झाली पाहिजे. साहेब अशा अशा पद्धतीनं आम्ही लांजा तालुक्यामध्ये एकशे तीन गावं पिंजून काढली आणि एकशे तीन गावामध्ये आम्ही जवळजवळ सतराशे ते अठराशे घरघंट्यांचं वाटप केलं.
हम्म. हम्म. अच्छा.
म्हणजे प्रत्येक गावात वीस ते पंचवीस घरघंट्या आहेत आणि वीस ते पंचवीस महिला आमच्या संस्थेच्या माध्यमातून काम करतात, लाईफ टाईम फर्निचरच्या माध्यमातून.
वा.
आमचं लाईफ टाईम फर्निचर हे माझं शोरूम आहे आणि लाईफ टाईम उद्योग समूह ही माझी संस्था आहे.
अच्छा. हा. हा.
म्हणजे लाईफ टाईम ह्या नावाने आम्ही करतो, कारण का लाईफ टाईम चाललं पाहिजे म्हणून आम्ही लाईफ टाईम नाव दिलेलं.
मग तुम्ही ज्यावेळेस त्यांना जी घरघंटी दिली ती कशा पद्धतीने दिली, त्यांचं रेट वगैरे काय लावला तुम्ही?
सर आम्ही कसं केलं की आज मार्केटमध्ये जर घ्यायला गेला ती घरघंटी तर कमीत कमी त्याची एम आर पी असते बावीस ते तेवीस हजार आणि एकोणीस ते वीस हजार रुपयाला मिळते. मग आम्ही काय केलं की आपण संस्थेच्या माध्यमातून डायरेक्ट जर आपण मॅन्युफॅक्चरवाल्याला जर आपण भेटलो तर शंभर टक्के आपल्याला फार कमी दरामध्ये मिळू शकते. आणि त्या पद्धतीने आम्ही सर डायरेक्ट गुजरात ह्याला गेलो, आम्ही बडोद्याला गेलो, बडोद्यातून डायरेक्ट मार्केटिंग जिथं बनतं तिथून आम्ही संस्थेनं घरघंटी उचलायची आणि त्यांना ती अगदी कमी पैशामध्ये द्यायची असं ठरवलं.
वा.
म्हणजे बावीस हजाराची जर घरघंटी असेल तर त्यांना अकरा हजारमध्ये द्यायची.
वा, खूप चांगलं काम केलं. म्हणजे मला असं वाटत होतं म्हणून तुम्हाला तो मुद्दाम प्रश्न विचारला की तुम्ही ती बिझनेस पॉलिसी वापरली का तिथे?
अजिबात नाही.
नाही, अगदी बरोबर आहे. कारण जी तेवीस हजाराची घरघंटी तुम्ही अकरा हजाराला देताय, खरोखर एक चांगलं काम केलंय तुम्ही. आणि म्हणजे महिला कशा उद्योजक बनतील, उद्योग कसा करतील त्यासाठी तुम्ही आणखीन तुमच्याकडे काय असं महिलांना किंवा जे तरुण मुलं आहेत त्यांच्यासाठी काय तुम्ही काय विजन आहे तुमच्याकडे, काय बिझनेस आहे तुमच्याकडे?
बरोबर आहे. तरुण युवक आहेत, युवकांना साहेब आम्ही युवकांना एकत्र आणि युवतींना एकत्र करून आम्ही अनेक ठिकाणी सुद्धा असं मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणजे आता युवक आणि युवती, आता तुम्हाला माहिती आहे की तरुण पिढी ही संपूर्ण मुंबईला चाललेली आहे. मग आम्हालाही असं वाटतं की युवती आणि युवा तरुण मुल तरुण मुलगा हे दोन्ही इथं राहिले पाहिजेत.
हां हां
म्हणजे ह्या लांजा तालुक्यामध्ये आम्ही लांजा तालुक्याचा विचार करतो, त्यामुळे मुंबईला न जाता जर ते इथंच राहिले आणि इथे छोटा मोठा जर व्यवसाय केला तर ते आपली स्वतःची शेती जी बंद पडलेली आहे ती परत चालू करतील आणि परत आपला छोटा मोठा इथं व्यवसाय चालू करतील.
हां
या दृष्टिकोनातून आम्ही काय केलेला, आणखीन एक व्यवसाय आम्ही अभ्यास केलेला त्याच्यावर. नेहमी सर आम्ही एक वेगळ्या विषयाचा अभ्यास करतो आणि त्या दृष्टिकोनातून ते पाऊल उचलतो. मग आम्ही एक घरघंटीचा व्यवसाय चालू केलेला आणि त्याच्यानंतर आम्ही काय केलेलं की आम्ही परत एकदा युवक आणि युवतींना शिवण क्लासेस चालू केले, म्हणजे लेडीज आणि जेंट्स, आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला.
अच्छा अच्छा.
संस्थेच्या माध्यमातून लाईफ टाईम उद्योग समूहाच्या माध्यमातून मोफत शिवण क्लास चालू केले युवक आणि युवती. साधारण सर चारशे साडेचारशे मुलं आणि मुली आमच्याकडे आल्या, त्यांना आम्ही मोफत शिवण क्लास दिले आणि त्यांना कमीत कमी शिलाई मशीन कशा पद्धतीनं बसेल आणि त्या पद्धतीने आम्ही साडेचारशे मशीन आम्ही या तालुक्यात वाटप केल्या. आणि त्याच्यातून साहेब अनेक मुलं शर्ट शिवायला शिकली, पॅन्ट शिवायला शिकली किंवा महिला कपडे शिवायला शिकल्या. आज आपल्याला माहित आहे सर, एक शर्ट जर शिवलं तर त्याची शिलाई आहे जवळजवळ शंभर ते दीडशे रुपये, जास्त पण कमी नाही.
जास्तच पण कमी नाही.
किंवा महिलांनी एक ब्लाऊज मारलं तर तीनशे रुपये एका ब्लाऊजची शिलाई. जर आम्ही असा विचार केला की ह्या माध्यमातून जर युवक तयार झाले आणि स्वतःची छोटा असा एक उद्योग तयार केला, शहराच्या ठिकाणी आले किंवा एखादे पंचक्रोशीमध्ये जर एखादा त्यांनी व्यवसाय चालू केला तर तिकडची सगळी जी शर्ट पॅन्ट शिवणारी जी लोकं आहेत ती त्यांच्याकडे शिवायला जातील आणि त्याच्यातून त्यांना चार पैसे मिळतील. हा आम्ही व्यवसाय परत चालू केलेला. त्यानंतर साहेब आम्ही आता कसं मगासपासून म्हटलं की आम्ही असे पहिले छोटे छोटे व्यवसाय आम्ही महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी किंवा युवकांना प्रोत्साहित करण्यासाठी आम्ही त्यांना सुरुवात करून दिली. का तर महिला उद्योजक बनल्या पाहिजेत किंवा महिलांनी काम केलं पाहिजे, महिलांना शिकवलं पाहिजे. नुसतं शेती मूल आणि इकडं नाही जाता की काहीतरी आपण घराच्या बाहेर जर पडलं तर आपल्याला चार पैसे चांगले मिळू शकतात. या दृष्टिकोनातून आम्ही काय केलं साहेब की खोबरं किसाची एक मशीन आणलेली आम्ही आणि अशा दहा बचत गट दहा महिलांना एकत्र करून आम्ही त्यांना तो प्रोजेक्ट तयार करून दिला. आणि तो प्रोजेक्ट एवढा सक्सेस झाला साहेब की त्यांनी पॅकिंग करायचं महिलांनी आणि आमच्या संस्थेतल्या लोकांनी ते विकायचं.
ओ, फार छान.
म्हणजे आम्ही संस्थेनं जबाबदारी घेतली साहेब.
हं.
त्या दहा महिलांना एक जो आम्ही मोठं ग्रुप तयार, दहा महिलांचा ग्रुप तयार केला होता आणि त्यांना जे युनिट टाकून दिलं होतं, तर त्यांना भीती होती की आमचं मार्केटिंग कोण करणार, तर आम्ही त्याचा हे भार उचलला आणि त्यांना असं म्हटलं की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत तुम्ही पॅकिंग करून द्या, तुमचा एकही किलो तुमच्याकडे माल राहणार नाही, त्याची जबाबदारी आम्ही.
हां.
आणि गेल्या वर्षी बारा हजार किलो आम्ही आठ महिन्यामध्ये बारा टन म्हणजे बारा हजार किलो खोबरं आम्ही विकलं आमच्या संस्थेच्या माध्यमातून.
छान.
महिलांना चांगला फायदा मिळाला. म्हणजे आता अनेक तरुणांना आम्ही काय म्हणतोय की आज बऱ्याच ठिकाणी कुळदाचं पीठ आहे किंवा बेसन आहे.
अगदी बरोबर.
आज तुम्ही तुम्हाला माहित आहे साहेब की प्रत्येक ठिकाणी आपले युवक छोट्या मोठ्या वडापावच्या गाड्या घातलेल्या आहेत, बरोबर की नाही? आज आपला फेमस म्हणजे काय वडापाव, अगदी गरीबातला गरीब महाराष्ट्रातला फेमस आहे वडापाव.
हां, महाराष्ट्रातला
आज नाही म्हटलं तरी दहा पंधरा रुपयाला साहेब वडापाव भरतो. आपल्याला जर भूक लागली तर आपण पटकन जाऊन तुम्ही वडापाव घेतो.
खातो वडापाव.
आज वडापावच्या गाड्या एवढ्या मोठ्या प्रचंड झाल्यात, प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये झाल्यात आणि गावागावातनं सुद्धा आज छोटीशी जरी बाजारपेठ असेल तिथं सर चार चार पाच पाच वडापावच्या गाड्या असतात.
अगदी बरोबर.
जर मी असं जर सुचवलं त्यांना की साहेब काय होतंय माहित आहे की डाळ आपल्याला महाग आहे, आपण अभ्यास केला पाहिजे, चण्याची डाळ आपल्याला महाग आहे, पण साहेब तुम्ही जर वेगळ्या ठिकाणी गेलात ज्या वेळेला चण्याची डाळ केली जाते त्याच्यामध्ये जे एका डाळीचे तीन ते चार तुकडे केले जातात, बरोबर की नाही?
हां. अगदी बरोबर.
डाळ अख्खी बाजूला केली जाते आणि तीन ते चार तुकडे अख्खे बाजूला केले जातात. जर आपण तो व्यवसाय म्हणजे ते जर तिथे तुम्ही गेलात तर तुम्ही म्हणालात की आम्हाला जे जे तीन चार तुकडे झालेले डाळीचे असतात ते जर दिले आणि त्याचं जर बेसन आपण बनवलं तर मार्केटपेक्षा आपण कमी रेटमध्ये देऊ शकतो.
अगदी बरोबर.
म्हणजे चण्याची डाळ आज जर शंभर रुपये किलो आहे आणि जर बेसन ते आपल्याला परवडत नाही, पण जर अशा पद्धतीनं जर थोडासा व्यवसाय तरुणांनी केला म्हणजे अभ्यास केला पाहिजे त्याच्यावर की आपण काय केलं पाहिजे, त्याच्यामध्ये प्रॉफिट कसं मिळालं पाहिजे, बरोबर की ना? तरुण काय करतो, मग चण्याची डाळ आणणार, त्याला बेसन बनवायचं आहे आणि मग तो सुरुवात करतो, कालांतराने सहा महिन्यामध्ये बंद करतो, का तर त्याला साहेब ते परवडत नाही, परवडत नाही.
परवडत नाही, बरोबर.
मग परवडण्यासाठी काय केलं पाहिजे की त्याच्यावर अभ्यास केला पाहिजे. मग आपण काय केलं पाहिजे की ज्या वेळेला चणे एकत्र आपण त्या मशीनमध्ये टाकतो त्याच्यामध्ये एका डाळीचे चार तुकडे केले जातात, म्हणजे तुकडे ऑटोमॅटिक होतात, अख्खी डाळ बाजूला पडते. आणि ते जर आपण मोठ्या प्रमाणामध्ये उचललं तर त्यात शंभर रुपये बेसन तुम्हाला सत्तर रुपये किलो विकायला परवडेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला प्रॉफिट होईल. आणि तरुणांनी अशा पद्धतीनं जर अभ्यास केला तर तरुण नक्कीच इथं थांबतील आणि त्यांना चांगले चार पैसे मिळतील त्यांना.
आणखीन काय सजेस्ट कराल? आणखीन तुमच्या डोक्यात असे कुठचे उद्योग आहेत तुमच्याकडे?
आणखीन सर आता आमच्या डोक्यामध्ये आता आता साहेब ना आपल्याकडे अनेक उद्योग आहेत अजून सुद्धा. आज आपल्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात आंबा पिकतो, तर साहेब मोठ्या प्रमाणात आंबा पिकतो आपल्याकडे.
हां.
तुम्हाला माहित आहे की रायवळ आंबा सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. जर आपण जर छोटीशी फॅक्टरी उभी केली, आज तुम्हाला माहित आहे की कर्ज मोठ्या प्रमाणात मिळायला लागले, पण आमचे जे उद्योग, आमची जी मुलं आहेत ती कर्ज घेण्यासाठी खूप घाबरतात. तुम्ही बघा ना, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात जा, त्यांना कर्ज जेवढं मिळेल तेवढं ते घ्यायला तयार असतात आणि व्यवसाय करायला तयार होतात, बरोबर आहे.
हं.
पण आमचा कोकणातला माणूस कधी कर्ज घेतो का?
नाही घेतो, घाबरतो, लाजाळू आहे तुम्हाला मगाशीच म्हटल्याप्रमाणे.
नाही साहेब, किती घाबरतो बघा की हा लाजाळू. आणि साहेब मी ते आणि अगोदर त्यांचं निगेटिव्ह की मी कर्ज घेतलं तर त्याचा मी हप्ता फेडीन का, म्हणजे हे त्याच्या डोक्यात असतं.
फेडिंग बरोबर
तर आम्ही आता काय करतोय साहेब की आज जर म्हटलं की सरकारने एवढ्या योजना दिल्यात, अनेक युवकांना ह्या योजनांची माहितीच नाही साहेब. आज आपल्या ह्या तालुक्यात जर किती जणांना विचारलं, तुम्ही बघा की एखाद्या गावात जा, एक पन्नास तरुण एकत्र करा किंवा पंचवीस तरुण एकत्र बसवा आणि त्यांना सांगा ह्या योजना आहेत. किती लोकांना माहित आहे साहेब?
नाही, बऱ्याच लोकांना, पुष्कळ लोकांना माहिती नाही.
एकही माणूस हात वरती करत नाही, मला माहित नाही. मग साहेब माहिती असल्या पाहिजे ना की काही सरकारच्या योजना आहेत की बिगर व्याजी म्हणजे बिनव्याजी अशा योजना आहेत. मग ती पीएमजीपी आहे, सीएमजीपी मध्ये आहे, बरोबर की नाही? मुद्रा आहे, सॉरी मुद्रा नाही, मुद्राला ते व्याज दिलं जातं, पण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास आहे की तिथे पस्तीस टक्के सबसिडी आहे, पीएमजीपी मध्ये पस्तीस टक्के सबसिडी आहे, सीएमजीपी मध्ये पस्तीस टक्के सबसिडी आहे. पण हे जर तुम्ही एक एखादा डोळ्यासमोर व्यवसाय ठेवलात की मला बाबा कैरीचं लोणचं करायचं आहे आणि मला मार्केटमध्ये विकायचं आहे, तर तुम्ही त्या माध्यमातून जर कर्ज घेतलं तर शंभर टक्के तुम्हाला अगोदर बिनव्याजी कर्ज मिळतं. म्हणजे अगोदर तुम्हाला कर्ज आपण एखाद्याकडून पैसे घेतले तर त्याचे फेडायचेच आहे. मग आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना कशी माहिती देता येईल की बाबा हे तर पण बिनव्याजी मोठ्या प्रमाणात कर्ज आपल्याकडे मंजूर होतात आणि त्याच्यातून आपण चांगला व्यवसाय करू शकतो, बरोबर आहे.
हम्म.
म्हणून आम्ही सुरुवातीला काय केलेलं आत्ता साहेब की आम्ही एक छोटीशी जाहिरात टाकली आमच्या संस्थेच्या माध्यमातून, युवक युवतींना उद्योजक होण्याची सुवर्ण संधी. तुम्हाला जर आम्ही पत्रावळी मशीन जर तुम्ही घेतलात तर तुमचा माल पण आम्ही खरेदी करू.
अच्छा, पत्रावळी मशीनचा जो बनवलेला माल आहे
येस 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 आणि अशी एक आम्ही जाहिरात टाकलेली साहेब. आत्तापर्यंत पस्तीस लोकांनी आमच्याकडे नोंदणी केली.
मशीनची.
हो, मशीनसाठी पस्तीस लोकांनी नोंदणी केलेली. पण आम्ही असं ठरवतो की पंचवीस जणांना पहिल्यांदा उद्योजक ठरवायचं, त्याच्यातून सक्सेस झालं तर पुढच्या पंचवीस लोकांना म्हणजे अशा पन्नास लोक होतील. म्हणजे पन्नास लोकांचा आमच्याकडे टार्गेट आहे, पण सुरुवातीला पंचवीस लोकांना आम्ही उद्योजक बनवायचं ठरवलं. आणि त्यांना ज्या वेळेला येतात त्यावेळेला साहेब आम्ही इथं आमच्या इथं माहिती देतो, लाईफ टाईम फर्निचरमध्ये येतात त्यावेळेला आम्ही माहिती देतो की जर तुम्ही अशा पद्धतीनं बिझनेस केला म्हणजे पत्रावळी मशीन घेतली तर आम्ही तुमचा सगळा माल आम्ही विकत घेऊ. साहेब लगेच तयार होतो माणूस, पण तो काय म्हणतो की माझ्याकडे पैसे नाहीत. मग त्याला ती योजना सांगायची.
अच्छा,
मग पीएमजीपी किंवा सीएमजीपीची ही योजना आहे ही बिनव्याजी कर्जाची योजना आहे.
बरोबर.
बरं, ते असं म्हणतात की आम्ही जर तो प्रस्ताव केला तर बँकेत नाकारतात.
हा,
सर पण मी स्वतः वैयक्तिक बँकेत जातो, म्हणजे माझे जे प्रस्ताव आहेत ते घेऊन मी त्या लोकांना तिथं व्यवस्थित त्या ब्रँच मॅनेजरशी मी स्वतः बोलतो आणि मी त्यांना असं सांगतो की ब्रँच मॅनेजर जे आहेत साहेब, तुमच्याकडे जेव्हा जिल्हा उद्योग केंद्राकडून एखादं प्रकरण मंजूर होऊन आलं तर ते तुम्हाला द्यायलाच पाहिजे, तुम्ही नाकारू शकत नाही.
अगदी बरोबर आहे.
का नाकारणार तुम्ही मला सांगा? तुम्ही का नाकारताय मला सांगा सर. मी त्यांच्याबरोबर ॲग्रीमेंट्स करतो की तुम्ही असं करू शकत नाही आणि जर तुम्ही तसं करणार असाल तर आम्ही उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत आहे त्या दिवशी म्हणाले, त्या दिवशी स्वतः म्हणाले, जर समजा एखाद्याचा सिव्हिल खराब असेल किंवा एखाद्याचं काय प्रॉब्लेम असेल तर त्या ह्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा, असं स्वतः उदय सामंत म्हणाले.
बरोबर.
म्हणजे पीएमजीपी सीएमजीपीचे जे प्रकरण करतात त्यांना उद्योजक बनायचं आहे, ते जिल्हा उद्योग केंद्रामध्ये त्यांचं प्रकरण सबमिट करतात, तिथून ज्या वेळेला ते प्रकरण खाली येतं बँकेमध्ये त्या वेळेला बँकवाले नाकारतात. पण आता माननीय उदयजी सामंत साहेब आपले महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आहेत, त्यांनी सांगितल्यानंतर बऱ्यापैकी शाखाधिकाऱ्यांचे कान उघडलेले दिसतात, सरळ झालेले दिसतात.
अच्छा, सरळ झालेली आहे.
आणि आता आम्ही जेव्हा प्रस्ताव घेऊन जातो त्यावेळेला ते सहज नाकारत नाही सर, आता द्यायला त्यांनी सुरुवात केली.
वा, चांगली गोष्ट आहे.
असं आहे. असे आमचे पंचवीस प्रस्ताव आम्ही आता बँकेमध्ये केलेले आहेत.
कधीपर्यंत तुमचं ते प्रॉडक्ट निघायला सुरुवात होईल?
साधारण आम्हाला सर आम्ही साधारण आमचं दसऱ्याला आमची सुरुवात होईल, दसऱ्याला सुरुवात होईल.
वा. आणि त्यांना तुम्ही ट्रेनिंग कसं देणार आहात?
सर आपला इंजिनियर असतो, तो इंजिनियर त्यांच्याकडे येतो आणि त्यांना परिपूर्ण ट्रेनिंग एक दिवसाचं देतो आणि एक दिवसाचं पूर्ण ट्रेनिंग दिल्यानंतर त्यांना
हां. त्याच्यात तो ट्रेनिंग घेणारा किंवा व्यवसाय करणारा त्याचं वय वगैरे काय, की शिक्षण काय त्याला पाहिजे, असं काय?
नाही ट्रेनिंग देणार म्हणजे ट्रेनिंग घेणारा की सर देणारा?
हां, घेणारा.
सर ट्रेनिंग घेणारा काय साधा शेतकरी असला
हं.
तरी तो इंजिनियर त्याला शिकवतो.
अच्छा,
त्याची वयाची अट नाही, त्याच्या शिक्षणाची अट नाही,
म्हणजे काम सहज आणि सोपं आहे.
सहज आणि सोप्या पद्धतीने काम आहे त्या मशीनवर.
आणि त्याचं मार्केटिंग कसं करणार आहात?
सर त्याचं मार्केटिंग आम्ही असं ठरवलं की त्याचं मार्केट जसं आम्ही खोबरं किसायचं आम्ही दोन युनिट टाकून गेलेले आणि आमच्या संस्थेच्या माध्यमातून मार्केटिंग केलेलं, तसं साहेब आम्ही आता काय विचार केलेला की आता लोकांना मार्केटिंगची खरी गरज आहे, म्हणून आम्ही मुंबई पुण्यासारखे मोठे मोठे होलसेलर जे आहेत त्यांना आम्ही जाऊन भेटलो की आम्ही अशा पद्धतीनं जर मशीन टाकली आणि अशा पद्धतीनं जर जे प्रोडक्ट आम्ही काढले तर तुम्ही ते घ्याल का? तर त्यांनी सांगितलं का ह्या रेट आम्हाला एक रेट ठरवून दिला, या रेटने आम्ही तुम्हाला द्या, तुम्ही किती द्या, एक ट्रक पाठवून दिला तरी आमची घेण्याची तयारी आहे.
वा,
आणि म्हणून हा व्यवसायाला आम्ही सुरुवात केली लांजा तालुक्यामध्ये आणि प्राधान्य दिलं.
प्राधान्य दिलंय तुम्ही.
का तर आम्हाला मार्केटिंग करण्याला म्हणजे आम्ही मार्केटिंगचे मोठे जे होलसेलर आहेत ते आम्ही शोधले.
वा.
मग हे पहिलं साहेब शोधणं गरजेचं असतं. मग आपल्याकडचा माणूस काय करतो की फक्त तरुण आहे जो, तो मी करणार कसा, व्यवसाय करणार कसा, तो जाऊन शोधतच नाही.
हां,
अनेक मोठी शहर आहेत, मुंबईसारख्या, पुण्यासारख्या, नागपूरसारख्या, कोल्हापूरसारख्या ठिकाणी अनेक होलसेलर होलसेलर आहेत, त्यांना साहेब मालच पाहिजे असतो. फक्त आपण तिथपर्यंत गेलं पाहिजे, त्यांना शोधलं पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे.
गेलं पाहिजे.
नाही साहेब, इकडच्या मुलांची तेवढी मानसिकता नाही आहे. कारण आपण जे बोललो की ते साधे आहेत, साध्या सरळ स्वभावाचे आहेत, त्यांना बिझनेसचे हे बारकावे कळत नाहीत. आणि ज्यावेळेस तुम्ही सेमिनार घेताल किंवा तुम्ही उद्योजक निर्माण करण्याचं जे तुम्ही वर्कशॉप लावताल, त्यात मला वाटतं बरेचसे तरुण तरुणी तयारही होतील. कारण अशा पद्धतीचं इथे कुठे काम मी पाहिलेलं नाही उद्योजक घडवण्याचं. तर तुम्हाला कदाचित त्या विषयावरती तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल आणि अशा तरुण मुलांना बाजूला करून काही उद्योजक काही प्रोडक्ट काढतील, काम करतील, तर काही मार्केटिंग करतील. अशा पद्धतीने हे झालं पाहिजे.
बरोबर साहेब, आम्ही आता सुरुवात करतोय की मग आम्ही आम्ही पण असं निश्चित ठरवलं की एकदा एक लांजा तालुक्यामध्ये युवकांचं सेमिनार घ्यायचं आणि युवकांच्या सेमिनारमध्ये मार्केटिंग हा विषय फार मोठं खोलवर त्यांना सखोल मार्गदर्शन असं आहे.
खूप चांगली गोष्ट आहे, ही काळाची गरज आहे. नाही साहेब, मार्केटिंग पण करा तुम्ही, एखादं प्रोडक्ट कसं का, मजूर कसा काम करेल काय. कारण आज झालंय काय, आमचा तरुण युवक युव युवती किंवा त्यांचे घरवाले हे सर्व मुंबईला स्थलांतर करतायत आणि आज गावं ओसाड पडलेली आहेत. त्या गावामध्ये काम करायला युपी, त्यानंतर तुमचे नेपाळचे तरुण इथे येत आहेत, क्राईम वाढलेलं आहे आणि आज कोकणी माणसांचे जावई युपीचे होत आहेत, नेपाळचे होत आहेत.
नेपाळी
ही अतिशय घातक गोष्ट आहे.
नक्कीच थांबलं पाहिजे.
तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आमचे युवक आमच्या गावात आले पाहिजेत आणि त्यांनी आपला अधिकार इथे गाजवला पाहिजे. मुंबईमध्ये काय राहिले? तर तुमच्यासारख्या एक उद्योजकाची आणि तुम्ही तन मन धनाने याच्यासाठी काम करताय, तर तुम्हाला हा पुढाकार घ्यावा लागेल.
नक्कीच साहेब, आम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही इथल्या युवकांना इथंच कसं थांबवता येईल, त्यांना छोटे मोठे रोजगार कसे देता येतील, जसं आम्ही अनेक महिलांना इथं रोजगार दिलाय आणि आत्ताची पिढी बघितलाच साहेब की उठला की मुंबईला धावतोय, तर आता ते मला थांबवायचं आहे.
हा हा महत्वाचा
कुठल्याही परिस्थितीत आम्हाला हे थांबवायचं आहे. आणि इथल्या तरुणांना कशा पद्धतीनं उद्योजक कसं माहिती आहे साहेब, दोन गोष्टी आहेत. जो तरुण उद्योजक होणार आहे तर त्याला एक भीती असते, तो प्रोडक्शन करायला तयार असतो पण मार्केटिंग करायचा भीती असते, म्हणून आम्ही सेमिनार घेतोय त्याच्यासाठी.
नाही, महत्वाचा मुद्दा तोच आहे. हा हा
मग आम्ही काय करतोय, एक या लांजा तालुक्यामध्ये युवकांसाठी शंभर टक्के साहेब मी सेमिनार लावतोय आणि त्याच्यामध्ये माझा प्रथम जो महत्वाचा विषय असेल तर मार्केटिंग. तर मार्केटिंग लोकांना कशी कळली, आपण काय करायला पाहिजे, कसं आहे. आज तुम्हाला माहिती आहे की एखादा जर प्रोडक्ट, आज साहेब मी माझ्या लाईफ टाईम फर्निचर आहे, किंवा मग माझं पत्रावळीचं प्रोडक्ट आहे किंवा मी खोबरं किसाचे माझ्या ज्या प्रोडक्ट आहे आता आम्ही जे करतोय. सर, आज तुम्हाला माहिती आहे की सोशल मीडिया राबवायला पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
आज तुम्हाला इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, सर तुमच्याकडे अनेक ग्रुप आहेत, बरोबर की नाही? आपण अगदी खालच्या लोकांपर्यंत कशा पद्धतीनं पोहोचू शकतो आपण केलेलं प्रोडक्ट, बरोबर की नाही? तर आपण इंस्टाग्राम वापरलं पाहिजे, आपण व्हॉट्सअप वापरलं पाहिजे, आपण फेसबुक वापरलं पाहिजे. आणि आपण जेवढे आपले जे मित्रपरिवार आपण जेव्हा बनवतो, आपण फ्रेंड्स बनवतो, त्या सगळ्या लोकांना सांगायला पाहिजे. आणि त्याच्याखाली टीप ठेवायची की ज्या वेळेला आम्ही माझ्याकडे साडेचारशे माझे मित्र आहेत माझ्या ह्याला मोबाईलला माझे मित्र झालेले आहेत, मग साडेचारशे जणांना ज्या वेळेला मी पाठ साडेचार हजार लोकांना ज्या वेळेला मी पाठवतो त्यावेळेला खाली टीप लिहितो की प्लीज पुढे शेअर करा.
नाही, अगदी बरोबर आहे. आणि मित्र तेवढं हे पण करतात.
म्हणजे हो, न मित्र नक्की शेअर करतात, ते स्टेटसला ठेवतात.
त्यातल्या हजार किंवा पाचशे लोकांनी जरी हे केलं तरी फार झालं.
हो हो नक्कीच नक्कीच आहे, ते करतात. आणि मी अनेक वेळेला बघतो, मी ज्या वेळेला ज्या वेळेला हे सांगतो त्यावेळेला अनेक मित्र अनेक मैत्रिणी त्यांनी स्टेटसला ठेवलेलं असतं आपल्या, त्याच्यातून व्यवसाय वाढतो ना,
त्यानंतर साहेब मी तुम्हाला आणखीन एक सूचित करतो की आज मुंबई आहे, मुंबईमध्ये प्रत्येकाच्या घरी ॲक्वागार्ड आहे, पण ते ॲक्वागार्ड दोन तीन महिन्यांनी त्याला सर्व्हिस करावी लागते. तर त्यासाठी युपीचे तरुण मुलं आहेत. त्यानंतर आज आपण मोबाईल घरोघरी झालेला आहे, पण त्याचे रिपेअर किती आहेत आपल्याकडे काय?
फार कमी आहे.
तर मी प्रामुख्याने तुम्हाला सांगेल की तुम्ही हा विषयही डोक्यात घ्या आणि त्याचे जे ट्रेनर आहेत त्यांना इकडे आणा, आपल्या मुलांना ट्रेनिंग द्या. मग काहींना जर काम करायचं तर हा बिझनेस ते मुंबईला सुद्धा करू शकतात.
हो, आणि गा खेडेगावात पण करू शकतात.
काय हा, आज तुम्हाला सांगतो, मुंबईला हा व्यवसाय करणारे, ही सर्व्हिस देणारे एकही मराठी मुलगा नाही आहे.
बरोबर
सगळे युपी बिहारची मुलं आहेत. काय तर आज आपण आपली मुलं जास्तीत जास्त काय काम करतायत, पिऊनचं काम करतायत काय, आणि कसं तरी आपलं जीवन जगतायत काय.
बरोबर,
तर मला खरोखर आनंद झाला की तुमची ज्यावेळेस माझी भेट झाली, तुमचं जे विजन, तुमचे जे विचार मी ऐकले, तर तुम्ही एक इकडच्या बेरोजगार तरुणाला तुम्ही रोजगार देऊ शकता आणि त्याला मुंबईमध्ये जाण्यापासून रोखू शकता आणि आपलं निसर्गरम्य कोकण परत लोकांनी हरभरं करू शकता.
नक्कीच नक्कीच.
आज तुम्ही फार महत्त्वाची माहिती लोकनेता यूट्यूब चॅनलला दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद धन्यवाद सर.
धन्यवाद.